दिवाळी असो किंवा हलकं फुलकं खाण्याची वेळ, चिरमुऱ्यांचा चिवडा हा प्रत्येक घरात लोकप्रिय असतो. कमी तेलात तयार होणारा हा चिवडा हलका, कुरकुरीत आणि चविष्ट लागतो. झटपट बनणारी ही स्नॅक्स रेसिपी गोड तिखट चवीला सुंदर संतुलन साधते आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्याच मनाला भावते. चला तर मग बनवूया हा सोपा आणि खमंग चिवडा. तुमच्या किचनमध्येही आजच ही रेसिपी ट्राय करा.
आज आपण बनवणार आहोत चिरमुऱ्यापासून चिवडा. तर इथे मी अर्धा किलो चिरमुरे घेतलेले आहेत. हे चाळून स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. चिरमुऱ्याचा चिवडा बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. इथे मी 200 ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत, 2 चमचे पिठी साखर, 1 चमचा चाट मसाला, 2 चमचे धने पावडर. तर चाट मसाला ऑप्शनल आहे, आवडत असेल तर वापरा, नाही वापरला तरी चालेल. त्याचबरोबर 1 चमचा जिरे. इथे आपल्याला लसूण पाकळ्या लागणार आहेत 15 ते 20, चवीनुसार मीठ, कढीपत्त्याची पाने थोडी, 50 ग्रॅम डाळ, अर्धा चमचा हिंग, 2 चमचे चिवडा मसाला, 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा हळद पावडर. त्याचबरोबर चिवडा बनवण्यासाठी किंवा मसाले तळण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 कप तेल. हे झालं आपलं साहित्य. चिवडा बनवण्यासाठी लागणारी लसूण चटणी बनवून घ्यायची आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यात लसूण पाकळ्या टाकायच्या, त्याचबरोबर लाल तिखट. आता हे झाकण लावून मिक्सरला फिरवून घेऊया. तर हे फिरवताना जाडसर असं वाटून घ्यायचं. तर बघू शकता इथे जाडसर असं मी वाटून घेतलेलं आहे. हे आता एका डिशमध्ये काढून घेऊया. चिवड्याला लागणारी ही झाली आपली लसूण चटणी तयार. आता आपण चिवडा बनवायला सुरुवात करूया. चिवडा बनवण्यासाठी इथे मी गॅस चालू करून एक मोठं भांडं ठेवून घेतलेलं आहे. तर इथे मी चिवडा बनवण्यासाठी एक पाटी ठेवून घेतलेली आहे. जर तुमच्याकडे मोठी कढई असेल तर कढईही ठेवून घेऊ शकता. तर इथे मी पाटी ठेवून घेतलेली आहे, जेणेकरून चिवडा बनवताना आपल्याला तो व्यवस्थित मिक्स करता आला पाहिजे. इथे आपली पाटी गरम झालेली आहे. याच्यामध्ये टाकूया 1 कप तेल. तेल थोडं गरम होऊ द्यायचं. तेल आपलं गरम झालेलं आहे. याच्यामध्ये टाकूया शेंगदाणे. तर हे शेंगदाणे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे.
जेव्हा शेंगदाणे तळतो तेव्हा ते तेलामध्ये, तर इथे बघू शकता शेंगदाणे तेलामध्ये फुटलेले आहेत, म्हणजे आपले शेंगदाणे कुरकुरीत असे तळलेले आहेत. तर या शेंगदाण्यामध्ये आता आपण डाळ टाकून घेऊया. फुटाण्याची डाळ तळून घेऊया. तर डाळ ही आपले तळून झालेले आहेत. आता याच्यामध्ये टाकूया कढीपत्ता. तर कढीपत्ता तुमच्या आवडीनुसार आणि आवश्यकतेनुसार टाका. इथे कढीपत्ता ही तळून झालेला आहे. आता याच्यामध्ये टाकूया लसूण चटणी बनवलेली. व्यवस्थित लसूण चटणी फ्राय करून घेऊया. या तेलामध्येच लसूण चटणी फ्राय करायची, जेणेकरून लसूण चटणी ही तेलामध्ये फ्राय केल्यानंतर चिवड्याला लसणाचा फ्लेवर अगदी अप्रतिम येतो. तर इथे आपली लसूण चटणी फ्राय झालेली आहे. आता राहिलेले सर्व मसाले याच्यामध्ये टाकून घेऊया. जिरे जिरे पण तेलामध्ये तळून घ्यायचे. तर बघू शकता लसूण चटणीचा कलर अप्रतिम आलेला आहे. याच्यामध्ये टाकूया हळद, धने पावडर, चाट मसाला, हिंग, चिवडा मसाला. आता हे सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे. या मसाल्यामध्येच चिमूटभर चवीसाठी मीठ टाकायचं. अगदी थोडंसंच मसाल्यामध्ये टाकायचं. वरून आपल्याला मीठ टाकायचंच आहे चिवड्यात. तर इथे आपली चिवड्याला लागणारे मसाल्याची फोडणी तयार झालेली आहे. तर बघू शकता अप्रतिम अशी फोडणी तयार झालेली आहे. सर्व मसाले मिनिटभर तेलामध्ये तळून झालेले आहेत. आता याच्यामध्ये चिरमुरे टाकून घ्यायचे. तर सुरुवातीला अर्धेच टाकूया. मिक्स करायचं. अर्धे चिरमुरे मिक्स झाल्यानंतर राहिलेले सर्व टाकून घेऊया. मिक्स करायचं. याला सतत मिक्स करत राहायचं, जेणेकरून चिरमुऱ्याला सर्व मसाला लागेल आणि कुरकुरीत होईल. तोपर्यंत याला 5 ते 6 मिनिटं या पाटीमध्ये सतत हलवत राहायचं. गॅस मंद आचेवरती ठेवायचा. वरून टाकूया चवीनुसार मीठ.
मीठ टाकल्यानंतर परत मिक्स करूया. 5 ते 6 मिनिटं हा चिवडा कुरकुरीत होईपर्यंत मी परतून घेतलेला आहे. तर बघू शकता याचा आवाज असा कुरकुरीत असा येतोय. गॅस बंद करून घ्यायचा आणि हा चिवडा थंड करून घेऊया.
इथे आपला चिवडा थंड झालेला आहे. आता याच्यामध्ये पिठी साखर टाकून घ्यायची. तर फुल 2 चमचे मी इथे पिठी साखर घेतलेली आहे, ती आता मिक्स करून घेऊया. चांगले हाताने चोळून घ्यायची. आता राहिलेली सर्व टाकून घेऊया, मिक्स करूया. चिवड्यामध्ये पिठी साखर टाकल्यामुळे चिवड्याला गोडसरपणा येतो व चिवडा चवीला छान लागतो. आता हे सर्व मिक्स करून झालेलं आहे. जर तुम्हाला असा चिवडा आवडत असेल तर असाच ठेवू शकता, नाहीतरी याच्यामध्ये तुम्ही फरसाणा, खारी बुंदी, शेव टाकून घेऊ शकता. तर या चिवड्यामध्ये टाकण्यासाठी मी इथे फरसाणा घेतलेला आहे 100 ग्रॅम. जर तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकला तरी चालेल, पण चिवड्यामध्ये मला फरसाणा आवडतो त्याच्यामुळे मी फरसाणा टाकते. त्याचबरोबर इथे मी खारी बुंदी घेतलेली आहे आणि याच्यामध्ये शेवही आहे, तर ही पण मी 100 ग्रॅम घेतलेली आहे. तर आता आपण खारी बुंदी आणि शेव पण चिवड्यामध्ये टाकून घेऊया. इथे मी चिवड्यामध्ये खारी बुंदी आणि फरसाणा टाकून घेतलेला आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. तर बघू शकता इथे चिवडा व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. हा चिवडा आपला थंडही झालेला आहे. आता हा चिवडा एका एअरटाईट डब्यामध्ये भरायचा आहे. एअरटाईट डब्यात भरून हवा बंद ठेवायचा, जेणेकरून हा चिवडा संपेपर्यंत अगदी कुरकुरीत खुसखुशीत असा राहतो आणि छान चवीलाही लागतो. तर इथे बघू शकता इथे आपला मुरमुऱ्यांचा चिवडा तयार झालेला आहे. अगदी कलर ही अप्रतिम आलेला आहे, चवीलाही खूप छान झालेला आहे. तर बघू शकता भरपूर असा कुरकुरीत चिवडा झालेला आहे. तुम्ही कोणता चिवडा आवडीने खाता मला कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर मुरमुऱ्यांचा चिवडा ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.